नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा इथं किती छान असा ड्रेस स्टिचिंग करून दाखवलेला आहे. तर ह्याचं मी कटिंग सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर बघा आता इथे डबल फोल्ड करून मी कपडा घेतलेला आहे आणि उलट बाजूने घेतलेला आहे, जेणेकरून चॉकचं मार्किंग हे व्यवस्थित दिसावं. तर पहा इथे उंची आणि प्लस 2 इंच सिलाई मार्जिन घेतलेली आहे. तर इथे साधा सूटची मी कटिंग दाखवणार आहे आता. तर बघा आता इथे शोल्डरचं माप घेते. तर पूर्ण शोल्डर जे आहे त्याचा हाफ करून घेतलेला आहे आणि आर्मोलही जेवढं शोल्डर घेतलेलं आहे तेवढंच आर्मोलही इथे घेतलेलं आहे, कारण पूर्ण शोल्डरचा हाफ का घेतलेला आहे, याची गळा उंची कमी आहे, 3.5 इंचाची गळा उंची आहे तयार, त्याच्यासाठी मी हाफ करून घेतलेला आहे आणि प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं घेतलेलं आहे. तर बघा आता इथं चेस्टचं माप टाकायचं, जे आपली चेस्टचं राऊंडमध्ये जे माप आलेलं असतं त्याचा चौथा भाग करून प्लस 0.75 इंच लुजिंगसाठी घेतलेला आहे. तर बघा 0.75 इंच का घेतलेला आहे, थोडंसं लूज ड्रेस ठेवायचा असेल तर 0.75 इंच घ्यायचं, त्या फिटिंगमध्ये शिवायचं असेल तर लुजिंगसाठी अर्धा इंचच घ्यायचं आहे. तर बघा आता इथे 2 इंच पुढे शिलाई मार्जिन घेतलेली आहे. तर बघा इथे आर्महोलमध्ये 1 इंच घेतलेला आहे सेपसाठी आणि ते आर्महोलचा हाफ करून आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता कमरेचं माप टाकायचं, ड्रेसचं कमरेचं माप आधी कमरेच्या उंचीचं माप घ्यायचं आणि नंतरच कमरेच्या राऊंडचं माप घ्यायचं आहे. तर बघा इथे कमरेच्या उंचीचं माप घेऊन ते हा हाफ इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने माप घेतलेलं आहे. आता इथे फुल चेस्टचं माप एक घ्यायचं आहे बघा. तर जर चेस्ट अप्पर चेस्टपेक्षा फुल चेस्ट ही 2 इंचानं जर मोठी असेल तर काही घ्यायची गरज नसते, पण जास्तीची जर माप मोठं जर असेल तर माप घ्यायचं आहे. पहा जर अप्पर चेस्टनुसार इथे फिटिंग केली तर इथं फुल चेस्टमध्ये ड्रेस हा टाईट होतो, त्याच्यासाठी दोन ठिकाणी इथे माप घ्यायचे. जर अप्पर चेस्टपेक्षा फुल चेस्ट ही 2 इंचापेक्षा जर मोठी असेल तर 3-4 इंच मोठी असेल तर इथे माप हे घ्यायची गरज असते. तर बघा इथे दोन पद्धतीचे मापे घेतलेले आहेत, फुल चेस्ट आणि अप्पर चेस्ट. आणि फुल चेस्टनुसार पूर्ण ड्रेसचं कटिंग केलं तर तो आर्महोलमध्ये ड्रेस लूज होतो. तर बघा इथे कमरेचं माप घेतलेलं आहे, कमरेच्या पूर्ण राऊंडचा चौथा भाग करून प्लस 0.75 इंच लूजिंग आणि 2 इंच पुढे शिलाई मार्जिन इथे आज अशा पद्धतीने माप घेतलेलं आहे. तर बघा आता इथे अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे, कमरेचा आणि चेस्टचं हे पॉईंट हे जोडून घेतलेले आहे. तर बघा आता कट उंची, तर बघा इथे कट उंचीचं माप घेतलेलं असेल तर ठीक आहे, समजा जर माप घेतलेलं नसेल तर कमर उंचीपासून आपण छोट्या लेडीजसाठी किंवा मुलींसाठी 5 इंच घेऊ शकतो, मीडियमसाठी 6 इंच आणि मोठ्यांसाठी 7 इंच, आणि खूपच जर हाईट असेल तर 7.5 इंच अशा पद्धतीने माप घ्यायचं पहा कट उंचीचं कमरेच्या मापापासून जर माप घेतलेलं नसेल तर. तर बघा इथे ही सीट घेरचा चौथा प्लस 0.75 इंच लुजिंग आणि इथे 2 इंच शिलाई मार्जिन नाही घ्यायची, 1.25 इंचच मी घेतलेलं आहे किंवा 1 इंच घेऊ शकतो चॉक मारण्यासाठी. पहा एक्स्ट्राचं जर घेतलं तर त्याचे व्यवस्थित असे कट हे फोल्ड होत नाहीत.
तर बघा अशा पद्धतीने इथे माप घेतलेलं आहे. तर हे तिन्ही पॉईंट इथे जोडून घेतलेले आहेत. तर पूर्ण आता इथे कट, आता इथे पहा आर्महोलचं माप हे मोजून घ्यायचं. पूर्ण जेवढं शोल्डर घेतलं तेवढंच आर्महोल घेतलेलं आहे आणि हे माप एकदम बरोबर बसतं. जर थोडंसं कमी जास्त असेल आर्महोलनुसार तर पाव इंच फक्त कमी जास्त होऊ शकतं. तर बघा आता इथे कट सीट घेराचं माप घेऊन प्लस चॉकसाठी पहा इथे फोल्ड करण्यासाठी 1.25 इंच घेतलेला आहे. ते सीट घेर आणि तो 1.25 इंच पुढचा एवढा घेर हा पूर्ण इथे पूर्ण घेरासाठी हे मार्किंग करून घ्यायचे. पहा पूर्ण उंची जेवढी घेतलेली आहे तेवढं मार्किंग करून घ्यायचे आणि हे सर्व पॉईंट हे जोडून घ्यायचे. तर पहा आता इथे जी 1-1 इंच मी 1.25 इंच इथं आडेली साईडने कट मार्किंग करत आहे तेवढा आपल्याला कपडा हा कटसाठी फोल्ड करून घ्यावा लागतो. तर पहा हे सर्व पॉईंट मी इथे जोडून घेते. तर कमर, चेस्ट आणि सीट घेरमध्ये पूर्ण राऊंडमध्ये 0.75 इंच इथं लुजिंगसाठी घेतलेला आहे. ते अर्धा इंचही घेऊ शकतो. ड्रेस हा फिटिंगमध्ये शिवायचा असेल तर, थोडासा लूज शिवायचा असेल तर 0.75 इंच लुजिंगमध्ये घ्यायचे. पहा तर अशा पद्धतीने इथे मार्किंग करून झालेलं आहे पूर्ण आणि हे सर्व पॉईंट इथे आता जोडून घेते. तर पहा हे कमर चेस्टमध्ये 2-2 इंच मी इथे जे मार्जिन घेतलेलं आहे ते व्यवस्थित आहे का ते पाहून घेतलं आणि हे पॉईंट इथे जोडून घेतलेले आहेत. तर बघा आता इथे कटिंग करून घ्यायचं आहे आणि इथे या ड्रेसचं स्टिचिंग दाखवलेलं नाही. तर बघा इथे गळा रुंदी ही मी 3 इंच घेतलेली आहे. तर बॅक पार्टची गळा उंची इथं कमी असल्यामुळे मी फुल शोल्डरचं माप घेतलेलं होतं, तर 3 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तर बघा इथे मी अर्धा इंच आतील बाजूने फ्रंट पार्टला इथं आर्मोल हे डाऊन करून घेते. तर बघा इथे हा फ्रंट पार्टसाठी हा फ्रंट पार्टचा पार्ट आहे, तर अर्धा इंच आतील बाजूने डाऊन करून घेतलेला आणि असा शेप देऊन घ्यायचा आहे. पहा मी कटिंग करताना नंतर कटिंग करून घेणार आहे, कारण बॅक पार्ट हा ठेवूनच कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथे बॅक पार्टची गळा उंची ही तयार गळा उंची 3.5 इंच आहे, प्लस शिलाई मार्जिन मिळून 4 इंचाची मी गळा उंची इथे कटिंग करून घेतलेली आहे बॅक पार्टची स्टिचिंग करताना. आणि फ्रंट पार्टची ही गळा रुंदी 3 इंच घेतलेली आहे आणि गळा उंची ही आवडीनुसार घ्यायची आपल्या.
तर बघा आता इथे हे पूर्ण कटिंग करून घेते. तर बघा कटिंग करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची. बघा आता फिटिंगच्या तिथे मार्किंग करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला डबल डबल हे मार्किंग करावं लागत नाही. आणि कमरेच्या तिथे आणि सीटच्या तिथे थोडे थोडे नॉच देऊन घ्यायचे, जेणेकरून बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट हा एकावरती एक, कमरेचं माप कमरेवरती आणि सीटचं सीट एकावरती एक व्यवस्थित यावं याच्यासाठी हे मार्किंग करून घ्यायचं असतं. म्हणजे व्यवस्थित दोन्ही पार्ट एकदम व्यवस्थित असे जोडता येतात. बघा अशा पद्धतीने नॉच देऊन घ्यायचे. तर हे कटिंग करताना लक्षात ठेवायचे, नाहीतर डबल डबल मोजायला परत आपल्याला वेळ जातो. तर बघा हा फ्रंट पार्ट हा कटिंग करून झालेला आहे. आता अशा पद्धतीनेच आपली जेवढी घडी आहे तेवढी घडी टाकून घ्यायची आणि त्याच्यावरती बॅक पार्ट हा फ्रंट पार्ट हा बॅक ठेवून बॅक पार्ट हा कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथे फ्रंट पार्ट प्रमाणेच बॅक पार्टची घडी टाकून घेतलेली आहे. बॅक पार्ट आहे म्हणून जास्त किंवा कमी नाही टाकायची, तर दोन्हीच्या सेम घड्या, फक्त आपल्याला उंचीमध्ये जर आपलं गळा उंची जर कमी असेल तर आपल्याला अर्धा पाऊण इंच हे बॅक पार्ट हा उंचीमध्ये थोडासा जास्तीचा घ्यायचा. पहा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शोल्डरच्या तिथे आपल्याला थोडंसं अर्धा पाऊण इंच हे एक्स्ट्राचं माप घ्यायचं जर गळा उंची कमी असेल तर. तर बघा आता इथे आहे असा हा मार्किंग करून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचा. तर बघा आहे असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता जसं मार्किंग केलं त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. तर बघा इथे अर्धा पाऊण इंच उंचीमध्ये मी एक्स्ट्राचं सोडलेलं आहे, अर्धा इंच सोडलं तरी पण बास होतं. तर बघा आणि ज्याप्रमाणे जे नॉच दिलेले आहेत फिटिंगचे आणि कमरेचे आणि सीटचे ते बॅक पार्टलाही देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून जोडताना सेम जोडता येत. बघा आता हा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट हा मार्किंग करून झालेला आहे. इथे म्हणजे इथं असं मार्क करून घ्यायचं आपल्याला ओळखता यावं त्याच्यासाठी. असंही बॅक पार्टचा आर्मोला थोडासा मोठ्या झालेला असतो उंचीला, तर ते लक्षात येतं, परंतु कधी कधी नाही लक्षात येत, त्याच्यासाठी लिहून ठेवायचं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट हा. आणि बघा फ्रंट पार्टचा हा आर्मोल मी अर्धा इंचाना आतील बाजूने कट करून घेतलेला आहे. तर ड्रेसचा कटिंगचा व्हिडिओ आवडला का आणि ड्रेसच्या कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ पाहायला आवडतील का नक्की कमेंट करून सांगा.